नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गोल गळ्यावरती खूप सुंदर अशी डिझाईन आपण आज तयार करणार आहोत, तेही खूप कमी वेळेमध्ये. तर हा गोल गळा मी तयार करून घेतलेला आहे. तर गोल गळा कसा तयार करायचा हे तर मी दोन तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, म्हणून मी गोल गळा अगोदर तयार करून घेतलाय, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊ शकतो. आणि हे जे आहे ना, हे मार्किंग करून घेतलेलं आहे, म्हणजे आपण जसं मार्किंग करून घेतलंय ना तर त्याच्यावरती आपण लेस लावणार आहोत. म्हणून कुठल्याही प्रकारचा तुम्हाला आकार द्यायचा आहे त्याच्यावरती तुम्हाला लेस लावायची असेल तर चॉकनं अगोदर व्यवस्थित ती मार्किंग करून घ्या, जसं तुम्हाला हवं आहे तशी डिझाईन तयार करून घ्या आणि मगच लेस लावायला सुरुवात करा. त्यामुळं कसं होतं, आपला आकारही चुकत नाही, दोन्ही साईडचाही आकार अगदी सेम टू सेम व्यवस्थित येतो. तर हे बघू शकता, ही मी लेस आणलेली आहे, किती छान अशी लेस आहे बघा. आता ही लेस मी ब्लाऊजवरती लावणार आहे. तर चला करूया आपण सुरुवात. तर आपण आता व्यवस्थित अशी लेस लावून घेऊयात. अगोदर गोल गळ्याला पूर्ण लेस लावून घेऊयात. तर आकार अजिबात चुकवू नका, व्यवस्थित असं शिस्तीत शिस्तीत अशी लेस लावून घ्या. थोडं तिकडं झाली तर तो आकार चुकू शकतो. तर आता आपण पूर्ण गोल गळ्याला व्यवस्थित लेस लावून घेतलेली आहे. तर आता जशी मी डिझाईन आखून घेतलेली आहे त्याच्यावरून आपण लेस लावून घेऊयात आता. तर आता आपण व्यवस्थित लेस जोडून घेऊया, जसा आकार दिलाय तसा येऊ देत व्यवस्थित. तर इथं ज्या वेळेस लेस म्हणजे कॉर्नरला आणाल ना, म्हणजे जिथं आपण असं आकार दिलेला आहे व्यवस्थित तिथं थोडं कट करून घ्या आणि बारीक असा लेसचा फोल्ड व्यवस्थित करून घ्या, म्हणजे जेणेकरून फिनिशिंग पण छान दिसावं आणि लेसचे जे बारीक बारीक सुता आहेत ते दिसून येत. तर आता ह्या साईडची पण आपण लेस जोडून घेऊया. तर बघू शकता, हे दोन्ही साईडची मी लेस व्यवस्थित जोडून घेतलेली आहे. म्हणजे अगदी कमी वेळ असेल आणि आपल्याला पटकन जर अशा पद्धतीची डिझाईन करायची असेल तर तुम्ही अगदी पाच मिनिटांमध्ये ही डिझाईन तुम्ही बनवू शकता आणि खूप अट्रॅक्टिव्ह आणि खूप छान अशी ही डिझाईन दिसते. म्हणजे बघू शकता तुम्ही, हा आहे आमसुली कलर. एखाद्या वेळेस कलर थोडासा आपल्या ह्याच्यामध्ये वेगळा दिसतो व्हिडिओमध्ये, पण हा आहे आमसुली कलर. आणि एकदम गोल्डन कलरची लेस त्याच्यावरती फारच उठून दिसत आहे आणि अशी सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह आपली डिझाईन तयार झालेली आहे. आणि बघू शकता हा मी पॅच आणलेला आहे, म्हणजे असा बघू शकता कलशाचा असा पॅच सुंदर आहे आणि तो मी आता इथं जोडणार आहे, म्हणजे टाके घालून घेणार आहे. पण तुम्हाला हवं तर गोल पंचकोनी चौकोनीमध्ये पण बरेच असे पॅचेस मिळतात, तुम्ही ते आणून पण लावू शकता किंवा घरच्या घरी छानसं कपड्यापासून फूल पण तयार करू शकता. बघू शकता किती सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही पण दिवाळी निमित्त तुमच्या साड्यांवरती अशी अट्रॅक्टिव्ह डिझाईन नक्की बनवा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.